सद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म पैठणनिवासी एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय.
या माईकला आवाज दे, डक्याला नको देऊ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
आजूबाजूला जे मंडळी उभे आहेत सर्वांनी मंडपात या.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ,
हॅलो भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. थोडा विकोट
सर्वांनी मंडपात या. आजूबाजूला जे मंडळी आहेत सर्वांनी या.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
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 भानुदास
हरी भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. टाळी वाजवा, टाळी.
भानुदास
राग तोच राहू द्या, रागात चेंज नाही करायचं.
आ भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
गातो एका ध्यातो एका, अंतर्बाह्य पाहतो एका, अंतर्बाह्य पाहतो एका, अंतर्बाह्य पाहतो एका. अगुणी एका सगुणी एका, गुणातीत पाहतो एका.
अगुणी
जनी एका मणी एका, निरंजनी पाहतो एका.
जनी एका गुणी एका, निरंजने पाहतो एका.
जरा कढी एका, जनार्दना कढी एका, अगुणी एका सगुणी एका, गुणातीत पाहतो एका, अगुणी
एका सगुणी एका गुणातीत पाहतो एका, सगुणी एका सगुणी एका गुणातीत पाहतो एका.
भानुदास महाराज की जय, एकनाथ महाराज की जय. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो एका. याचा हे कमी करायचं कोवरे. महाद्वारात पिंगळा म्हणजे एकनाथ महाराज. त्यांनी समाजाला जाग करण्याकरता जे रूपक केली आणि प्रत्येक रूपकामध्ये एक रूप धारण केलं. कधी वासुदेव, कधी पिंगळा, कधी पोतराज, कधी डोंबारी, कधी कोल्हाटी. त्यापैकी आपण पिंगळा या रूपकाचं वर्णन निरूपण करत आहोत. हा पिंगळा महाद्वारातून भगवंताशी भांडून जीवांच्या उद्धाराकरता देवावर रागून आणि वर्षा आळीला आलेला आहे. आता वर्षी आळी ज्यांचा दोन हजार एक साली जन्म झाला असेल किंवा या पाच दहा वर्षात शहरात जन्म झाला असेल मुंबईच्या टावरवर, त्याला कधी कदाचित आळी कळणार नाही. आळी म्हणजे काय, कारण आधी गाव कळालं पाहिजे. गावात आळी असते मग, पण ज्याला गावच माहिती नाही त्याला आळी कळणार नाही. पण हा पिंगळा जो उपदेश करतोय, बोलतोय, हा सव्वा चारशे वर्षापूर्वीचा पिंगळा आहे. त्यावेळेच्या राहणीमानानुसार गाव, गावाला वेस, आळी, आळीत राहणारी माणसं, विविध प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये होत्या आणि ते एक प्रकारचं प्रबोधन होतं. आपापल्या पद्धतीने सगळ्या जाती जमातीचे लोक येत होते, प्रबोधन करून जात होते. दारात येणारा जोशी असो, जागले असो, ते सर्वच्या सर्व तुम्हा आम्हाला जागवण्याकरता येत होते. आणि म्हणून त्यावेळेची माणसं जागे राहत होते, कारण जागा राहणं हे माणसाचं अत्यंत उत्तम लक्षण मानलं जातं.
कोहम कथमिदं जातम को वै कर्तास्य विद्यते उपादानम किमस्तिह विचारस्य ईदृशः. शास्त्र काय सांगतं, मी कोण, कुठून आलो, मला कुठं जायचंय, याकरता मनुष्य जागा पाहिजे. शंकराचार्य म्हणतात चरपट पिंजरिकेमध्ये, कोहम कस्वम कुत आयात कामे जननी कोमे तात इति परिभावे सर्वम सारम सर्वम त्यक्त्वा स्वप्न विचारम काते कांता कस्ते कस्ते पुत्र संसारोयमतीव विचित्र कस्य त्वं कः कुत आयात तस्त्वं चिंतय मनसी भ्रांत. शंकराचार्य म्हणतात की तुम्ही कुठून आलात, कुठं जायचंय. पशुवाधिकांनी हा विचार करायची गरज नाही, ते करू शकत नाही, ती गोष्ट वेगळी. पण आपण मनुष्य आहे. जर एखाद्या वस्तूला सुद्धा पूर्व आयुष्य आहे, उत्तर आयुष्य आहे आणि वर्तमान काळात ती वस्तू जगत आहे, राहते, निर्जीव वस्तू सुद्धा तिला पण दोन तीन काळ आहे ना. एखादा कोणताही पदार्थ घट निर्माण झाला, त्याचं पूर्वायुष्य माती म्हणून आपण पाहतो, त्याचं उत्तरायुष्य परत फुटल्यानंतर मातीत राहणार आहे. जसं घटाला एक पूर्वायुष्य आहे, उत्तर आयुष्य आहे, तर आपण तर जीव आहे, कुठून तर आलेलो आहे, कुठंतरी आपल्याला जायचंय परत. जन्म आणि मृत्यू ही सुरुवात आणि शेवट नाही, हा एक स्वल्प विराम आहे. मृत्यू हा माणसाचा शेवट नाही, काय स्वल्प विराम आहे. आणि स्वल्प विराम म्हणजे प्रबंध संपला नाही, एक अध्याय संपला म्हणजे ग्रंथ संपलेला. आपला हा जन्म आणि मृत्यू म्हणजे एक अध्याय आहे. जसे भगवद्गीतेला अध्याय, महाभारताला अध्याय आहे, ज्ञानोबरायापासून तर निळोबरायांपर्यंत जागवणाऱ्या.